नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. उमदी जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघाच्या प्रचारार्थ उमदी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार माननीय विठ्ठल मनोहर सातपुते व उमदी पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार सौ संगीता बाबूराव सावंत, करजगी पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार राघवेंद्र होनमोरे या उमेदवाराच्या प्रचारार्थ उमदीत जाहीर सभा पार पडली. यावेळी माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत, त्याचबरोबर जतचे युवा नेते माननीय नाना शिंदे, भूपेंद्र कांबळे, शहरसिद्ध दुधगी, त्याचबरोबर वाहाब मुल्ला, चन्नप्पा होर्तीकर, निवृत्ती शिंदे, बंडा शेवाळे, सचिन होर्तीकर, अनिल शिंदे, रमेश हाळके, ज्योतिबा शेवाळे, बंडा शेवाळे, उमेश पुजारी, दावल शेख, कबीर अत्तार, मच्छिंद्र इमनवर, हनुमंत नाटीकर, सुनील पोद्दार, बाबू अगदरी, रोहित शिंदे, बंडू शेवाळे, पिंटू कोकळे, संगू हळके सह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री व आमदार माननीय विश्वजित कदम
मानत होते आणि आज कुठे ना कुठे तो प्रश्न थोडासा मार्गी लागलेला आपल्याला दिसतो. आज तुमचे विद्यमान आमदार आहेत, नेमकं काय करतात? दुसऱ्याची मापं काढतात आणि दुसऱ्याला शिव्या घालतात, दुसरं काही करत नाही का? आणि हे सगळं तुम्ही बघताय, याच्यातनं लोकांची विकास कामं होत नाही, याच्यातनं जतमधल्या तरुण पोरांना रोजगार उपलब्ध होत नाही, याच्यातनं जतमधल्या आज कार्यकर्त्यांना भयमुक्त वातावरण राहत नाही. कुठेतरी जाणीवपूर्वक वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करायचं आणि वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना हाताशी धरून आज काय कामं करायची तुम्हाला चांगलं माहिती. आणि मग आपल्या सर्वांना विनंती आहे की आज ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आपल्या सर्वांना ताकदी करायची. ही नुसती जतची निवडणूक नाही, ही एक विचाराची निवडणूक आहे. काँग्रेस पक्षाने या आपल्या देशामध्ये संविधानाचं संरक्षण केलंय. काँग्रेस पक्षाने स्वातंत्र्य लढ्यापासून सर्व जाती धर्मातील लोक, म्हणजे मागासवर्गीय समाजातले बांधव असतील, मुस्लिम असतील, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, या सर्व जाती धर्मातील लोकांना समान न्याय आणि हक्क देण्याची भूमिका पार पाडली, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आज ही जी चांगले उमेदवार काँग्रेस पक्षाने तुम्हाला दिले, ही तळातले उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत, यांना तुम्ही खरा आशीर्वाद देण्याची आवश्यकता आहे. मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आज सांगली जिल्हा परिषदेमध्ये 100% काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीचे सरकार आहे. तिकडे जयंतराव पाटील वाळव्यात त्यांची निश्चितपणे सीटा येतील. पलूस कडेगावात 8च्या 8 जागा माझ्या जिल्हा परिषद मधनं मतदारसंघातून निवडून आणतो. पण जत तालुक्यात तुम्ही तुमच्या जागा या ठिकाणी निवडून आणा, एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने जातीने लक्ष घालून नवं आरोग्य केंद्र आपल्याला उभं करून देऊ, हा विश्वास या ठिकाणी.